नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज करणार आहो आपण रव्याचे आप्पे. तर त्यासाठी मी हा फुल डिश रवा घेतलेला आहे आणि हे दही घेतलेलं आहे हाफ डिश, आणि हाफ डिश आपण यात पाणी मिक्स करणार आहोत. आणि मग हे सगळं मिश्रण एकत्र करून आपण दोन तास ते भिजवून ठेवणार आहोत. तर चला आता बघा, हे आपला मस्त रवा फुलला आहे, छान असं मिश्रण तयार झालेलं आहे आप्प्याचं. आणि इकडे टोमॅटो बारीक चिरलेला, कांदा, काकडी आणि लसण आणि ही थोडीशी हिरवी मिरची आणि ही कोथिंबीर. मी आणखी पालेभाज्या घालत असते पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी घातलेले नाही. मी आता ही कधी कधी फ्राय करून पण घालत असते, पण आज मी तशाच घालणार आहे कच्च्या. मी आता हे यात मिक्स करते. हो, आणि यात मी खाता सोडा पण टाकलेला आहे आणि एक चमचा मी याच्यामध्ये मीठ पण ॲड केलेलं आहे. चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करू शकता. आणि थोडंसं लाल तिखट पण ॲड करत आहे याच्यात, जास्त नाही पण थोडंसं करणार आहे. हे बघा, असं पूर्ण आता आपण टोमॅटो, कांदा, मिरची हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे याच्यामध्ये छान असं. हे बघा, आता यात तेल टाकलेलं आहे सगळं याच्यामध्ये आणि आता हे सगळं याच्यात मी टाकून घेत आहे. बघा, पूर्ण भांडं मी गच्च भरवलेलं आहे. आता हे लगेच मी गॅसवर ठेवणार आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून आता आपण चटणी करून घेणार आहोत. चटणीसाठी आपल्याला हिरवी मिरची, ओलं खोबरं, लसण, कोथिंबीर, जिरं थोडंसं आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि मोहरी वापरणार आहोत. चला तर हे आपण आता सगळं मिक्सरमधनं काढून घेऊ एकत्र करून. तर हे बघा, आता आम्ही जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि इकडे आप्पे एकदा पलटून टाकलेले आहे. बघा किती छान फुगलेले आहे असे आहेत आप्पे, छान फुगलेले आहे. चटणी आणि आप्पे. हे बघा shaurya कसं खातोय. यमी.
Yummy.
त्यानंतर आम्ही माझ्या आत्ते बहिणीकडे म्हणजेच आत्याच्या मुलीकडे गेलो. तिच्या मुलीचा बर्थडे होता श्रावणीचा. मग आम्ही तिथे गेलो. पण शौ तिला बोर झालं होतं माहीत नाही का. नंतर आम्ही मग तिचा बर्थडे साजरा केला आणि बसलो. श्रावणी बघा कशी बांगड्या घालते हातामध्ये. आणि हा तिचा मुलगा आणि ती मुलगी आणि ही माझी आत्ते बहीण, ह्या तिच्या फ्रेंड. हे बघा आता माझी आत्ते बहीण तिचं तिला ओवाळते.
Happy birthday, dear Shravani. Happy birthday to you.
आता श्रावणीचे फ्रेंड बघा कसे तिला गिफ्ट देत आहेत. श्रावणी खूप खुश होती, तिला खूप सारे गिफ्ट भेटले होते म्हणून. ती बघा कशी बघते लगेच गिफ्टकडे. आणि हे तिचे सगळे फ्रेंड्स, तिचे सगळे फ्रेंड्स आले होते आणि माझ्या बहिणीचे पण फ्रेंड आलेले. खूप छान वाटत होतं. मग आम्ही नंतर बराच वेळ बसलो. जेवण पण आम्ही तिथेच केलं. आणि माझे मिस्टर नव्हते आले, ते ऑफिसला गेलेले. मी आणि shauryaच गेलो होतो, म्हणून shaurya थोडासा बोर होता. त्याला वाटत होतं पप्पाने पण यायला पाहिजे होतं. येणार होते पण त्यांना उशीर होत होता. मग मीच म्हटलं नका येऊ, आम्हीच जाऊन येतो. हे बघा मग चिवडा वगैरे दिला मुलांना खायला.